नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघत आहोत एकवीस प्रकारच्या भाज्या, गणपती स्पेशल भाज्या, मिक्स भाज्या. तर बघूया आपण एकवीस प्रकारच्या कुठकुठल्या भाज्या घेतल्या आहेत आणि त्यांची नावे. हे बघा, हे परवळ आहे, दोडका आहे, मुळा आहे, दुधी, चवळीच्या शेंगा, भोपळा म्हणजेच गंगाफळ, डांगर, तोंडली, चाईचा मोहोर, कारले, गाजर, घेवडा, भेंडी, गवाराच्या शेंगा, शिमला मिरची, पत्ताकोबी, सुरण, फ्लावर, करटुले, बीट आणि वालाच्या शेंगा. हे बघा, अशा पद्धतीने एकवीस भाज्या झालेल्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस आणि एकवीस. यामध्ये तुम्ही मेथीची भाजीही टाकू शकता, टोमॅटोही टाकू शकता, वांगेही टाकू शकता, बटाटे टाकू शकता, गिलकेही टाकू शकता. तुम्हाला जे जे मिळेल तुम्ही ते ते टाकू शकता. आणि म माझा एक सल्ला आहे, तुम्ही ज्या मिक्स भाज्या आणतात त्याऐवजी तुम्ही वीसला पाव भाजी मिळते, दहा दहा रुपयाची जरी अर्धा पाव आणली तरी तुमची मिक्स भाजी छान होईल. त्यामध्ये तुम्हाला सर्व भाज्या मिळतील. तर मी एकवीस प्रकारच्या भाज्यांची रेसिपी घेऊन येते आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.